बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन जोरदार सुरू आहे आणि आतापर्यंतच्या सर्व सीझनमध्ये हा सर्वाधिक लोकप्रिय ठरला आहे. प्रेक्षकांनी या सीझनला उत्तम प्रतिसाद दिला असून शोमधील घरातील सदस्यांनी देखील त्यांच्या खेळाने चाहत्यांचे मन जिंकले आहे. मात्र आता या सीझनचे दिवस मोजले गेले आहेत. बिग बॉस मराठीचा हा पाचवा सीझन लवकरच संपणार असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होत्या. अखेर कालच्या एपिसोडमध्ये बिग बॉसने स्वतः घरातील सदस्यांना आणि प्रेक्षकांना याबद्दल अधिकृत माहिती दिली. बिग बॉसच्या या निर्णयामुळे केवळ प्रेक्षकच नव्हे तर घरातील सदस्य देखील आश्चर्यचकित झाले आहेत. या निर्णयानुसार बिग बॉस मराठी सीझन 5चा ग्रँड फिनाले 6 ऑक्टोबरला पार पडणार आहे. म्हणजेच हा सीझन 70 दिवसांनंतर संपणार आहे. सध्या घरात 8 सदस्य शिल्लक आहेत आणि त्यातील 5 सदस्यांना ग्रँड फिनालेमध्ये स्थान मिळेल. यासोबतच बिग बॉसने या आठवड्यात घरातील सर्व सदस्यांना नॉमिनेट केले आहे, ज्यामुळे आता प्रत्येकासाठी स्पर्धा अधिक तीव्र झाली आहे. सोशल मीडियावर प्रेक्षकांनी आपल्या प्रतिक्रिया जोरदारपणे व्यक्त केल्या असून या निर्णयावर तीव्र प्रतिक्रिया येत आहे. फिनालेच्या घोषणेनंतर बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता कोण होणार यावर प्रेक्षकांमध्ये चर्चाही सुरू झाल्या आहेत. अनेक प्रेक्षकांनी सोशल मीडियावर आपल्या अंदाजानुसार विजेत्याचे नाव देखील घोषित केले आहे. टॉप 3 मध्ये कोणते सदस्य असतील याबद्दल चर्चा रंगली आहे. काही प्रेक्षकांनी म्हटले आहे की टॉप 3 मध्ये पहिल्या क्रमांकावर सूरज चव्हाण, दुसऱ्या क्रमांकावर पॅडी दादा आणि तिसऱ्या क्रमांकावर डीपी दादा असावा. तर काहींच्या मते पॅडी दादा, अंकिता आणि डीपी भाऊ हे टॉप 3 मध्ये असतील. काही प्रेक्षकांनी अभिजित, सूरज आणि डीपी दादा यांचे नाव टॉप 3 साठी घेतले आहे. तथापि 6 ऑक्टोबरच्या फिनालेपर्यंत कोण विजेता ठरणार हे स्पष्ट होणार नाही. आता सर्वांचं लक्ष या फिनालेवर केंद्रित आहे, कारण या अंतिम क्षणात कोणतं वळण येईल आणि कोण विजेता ठरेल हे सांगणं कठीण आहे. मला काय वाटत, कोण ठरेल विजेता? सांगा कमेंटमध्ये.
अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा वर्धास विकिपीडिया चॅनल आणि बेल आयकॉन वर क्लिक करा.